नमस्कार मित्रांनो, अजितदादांच्या महिला नेत्या खडसेंच्या मदतीला पुणे रेव्ह पार्टीबाबत मोठं विधान, फडणवीसच्या खात्यावर संशय होत आहेत. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Kharadi येथे झालेल्या रेव्ह पार्टी प्रकरणावरून सध्या राज्याचं राजकारण चांगलंच तापलं आहे. विरोधकांकडून हे प्रकरण म्हणजेच रचलेला कट कारस्थान असल्याचा आरोप करण्यात येत आहेत, तर सत्ताधारी पक्षांकडून हे आरोप खोडून काढण्यात येत आहेत. अशातच सत्ताधारी पक्षातील उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आक्रमक नेत्या रुपाली पाटील ठोंबरे यांनी या प्रकरणावर भाषण करतानाच त्यांनी थेट गृह खात्यावर संशय व्यक्त केला आहे. दरम्यान या प्रकरणामध्ये रुपाली ठोंबरे यांचे पती विजयसिंग ठोंबरे हे आरोपीकडून वकील म्हणून कोर्टामध्ये बाजू मांडत आहेत. याबाबत माध्यमांशी बोलताना रुपाली पाटील ठोंबरे म्हणाल्या की खराडी रेव्ह पार्टी प्रकरणात प्राथमिक माहिती घेतल्यानंतर असे समोर आलं आहे की एक ते दोन महिन्यापूर्वी त्यांची रेकी करण्यात आली होती. त्यामुळे ज्या काही घटना घडत आहेत त्यांचा विचार करायला लावणार आहेत. पोलीस तपास सुरू असून त्यामध्ये अनेक गोष्टी समोर येतील. या प्रकरणामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पोलीस आयुक्त यांना फोन करून पारदर्शकता आणि योग्य कारवाई पुणे प्रशिक्षित असल्याच्या सूचना केल्या आहेत. कोणावर खोटे गुन्हे किंवा अन्याय कारवाई होणार नाहीत. या प्रकरणामध्ये पोलिसांनी अथवा इतर कोणी खोटा गुन्हा दाखल केला असल्यास उपमुख्यमंत्री अजित पवार त्यांच्यावर देखील कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. या प्रकरणामध्ये पोलिसांनी हलगर्जीपणा किंवा खोटेपणा केला असेल पुण्याचे पालकमंत्री आणि मुख्यमंत्री देखील त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश देऊ शकतात. विरोधकांचं म्हणणं आहे की या खोट्या प्रकरणात काही लोकांना गणवण्यात येत आहेत. सत्ताधारी म्हणून आम्हाला कुणावरही खोटे केसेस करण्याचा अधिकार नाहीत. या समाजामध्ये चुकीचा मेसेज जाऊ शकतो, त्यामुळे पोलिसांनी आपलं काम चोखरित्या करावं. खरंच अंमली पदार्थ घेतात त्यांच्यावर आळा बसला पाहिजेत. मात्र खरं खोट्या कारवाई होत असतील तर पोलिसांची प्रतिमा मलिन होईल. सध्या एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांच्यात एकमेकांवर आरोप प्रत्यारोप होत असतानाच अशा प्रकारे गुन्हा कसा दाखल होऊ शकतो असं संशय सर्वांना वाटत आहे. पोलीस तपास योग्य दिशेने झाला तर सर्व काही आपल्या समोर येईल असं रुपाली पाटील ठोंबरे म्हणाले आहेत. माजी मंत्री एकनाथ खडसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांच्या पतीचं नाव पुणे शहरातील रेव्ह पार्टी प्रकरणात सगळ्यांनाच मोठा धक्का बसला. रेव्ह पार्टी प्रकरणावरून आरोप प्रत्यारोप प्रतिक्रियांना राजकारण तापला असतानाच पत्नी रोहिणी खडसे मात्र शांत होत्या. मात्र तब्बल चोवीस तासानंतर रोहिणी खडसे यांनी या प्रकरणाची सावध आणि संयम प्रतिक्रिया दिली आहे. रोहिणी खडसे यांनी पती प्रांजल खेवलकर यांच्यासोबत एक फोटो एक्स अकाउंटवर शेअर केला होता. कायद्यावर व पोलीस यंत्रणेवर माझा पूर्ण विश्वास आहे. प्रत्येक गोष्टीला वेळ हे उत्तर देत असतात. यावेळी सत्य बाहेर येईल. जय महाराष्ट्र असं ट्विट खडसे यांनी यावेळी केलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.